गटारी स्पेशल कोणता fish घेतला ते आपण पुढे बघणारच आहोत. त्याआधी माझ्या हातातल्या फिशचे नाव तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. तर इथे बघा, कोणताही प्लॅन नसताना मी पटापट तयारी केली आणि निघाले fish मार्केटला, कारण उद्यापासून श्रावण महिना सुरू होणार होता आणि त्यासाठी मी आज मच्छी बनवायचे ठरवले होते. तर इथे पनवेलमध्ये जवळच गणेश मार्केटला एक मस्त छोटंसं fish मार्केट आहे. इथे खूप छान फ्रेश मासे मिळतात. जर तुम्ही कधी गेला नसाल तर नक्की एकदा या मार्केटला भेट द्या. किती छान आणि फ्रेश पापलेट इथे आहे, तुम्ही बघू शकता.
नाही, 450 बरोबर आहे बघा. द्या मग कापून. थांबा, मला बघू द्या हं. ठीक आहे. चांगली कापा हं, बारीक पातळ कापा.
तर फायनली 500 रुपयाला fish घेऊन मी घरी पोचलेली आहे आणि हा कोणता fish आहे ते तुम्हाला नक्की सांगायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, माझा मुलगा अभिराज किती एक्सायटेड आहे fish पाहण्यासाठी, पण त्याला fish तर अजिबात आवडत नाही, तरीसुद्धा तो मध्ये मध्ये लुडबुड करत आहे. तर फिशला मस्तपैकी धुवून स्वच्छ करून मी इथे मसाला लावून मॅरिनेट करायला ठेवलेला आहे आणि तोपर्यंत साईडला मी इथे चिली पनीर बनवायला घेतलेला आहे, कारण मुलांना fish अजिबात आवडत नाही आणि त्यासाठी इथे चिली पनीरची मी तयारी करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता, मॅरिनेट झालेले फिशसुद्धा मी तव्यामध्ये फ्राय करायला टाकलेले आहे. तर हा fish मी पहिल्यांदाच खाल्ला होता, पण हा मला खूपच जास्त आवडला. मला वाटलं नव्हतं हा fish इतका टेस्टी असेल. जर तुम्हालासुद्धा ह्या फिशचं नाव माहिती करायचं असेल आणि घ्यायचा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जाऊन चेक करा, मी त्याचे नाव तुम्हाला देणार आहे. तर बघू शकता, इथे मस्तपैकी क्रिस्पी माझे fish झालेले आहेत आणि त्याचबरोबर साईडला मी गरमागरम कडक अशी बाजरीची भाकरी बनवलेली आहे. आहे की नाही मस्त कॉम्बिनेशन? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.